आज आपण अशा प्रकारे भरून दोडक्याची भाजी करणार आहोत. चला तर बघूया साहित्य काय काय लागतं ते. Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण दोडक्याची भरून भाजी करणार आहोत. जसे आपण वांग्याची भरून भाजी करतो तसा भरला दोडका. त्यासाठी मी हा पावशेर दोडका घेतलेला आहे. सर्वप्रथम आपल्याला ह्या शिरा काढून टाकायच्यात आणि त्याच्या एवढ्या एवढ्या फोडी करायच्यात. असं सर्वप्रथम आपण करून घेऊया. आता आपण छान दोडका कापून स्वच्छ करून असा कट मारून घेतलेला आहे. आता आपण कढई ठेवलेला आहे गॅसवर. सर्वप्रथम आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहे, शेंगदाणे, खोबरं आणि तीळ. सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजूया. शेंगदाणे आणि खोबरं एकत्रच भाजूया. मस्त खमंग छान भाजूया. मसाला तयार करतोय आपण दोडक्यासाठी. हे आपण मिक्सरला लावणार आहे सर्व सर्व. मी आता यामध्ये किंचित तेल घालणार आहे, म्हणजे आपलं खोबरं छान हे होणार, खोबरं शेंगदाणे. यातच आपल्याला कांदा, एक कांदा घेतला होता मी, तो कांदाही आपण करून घेऊया चांगला परतून. यातच आपण तीळही घालणार आहोत. तीळ यात घातल्यावर कसं ते उडणार नाही, ते चिटकून राहतात, म्हणून यातच तीळ घालायचे. खरपूस छान भाजून घेतलेला आहे. कांद्याचा कच्चापणा पूर्ण आपण दूर केलेला आहे. परतून गुलाबी रंगावरच आपण छान करून घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये हे सर्व काढणार, आपण थंड करणार आणि ह्यात कोथिंबीर घालून आपण छान मिक्सरला फाईन पेस्ट करणार आहोत.
आता ह्या मसाल्यामध्येच आपण थोडी कोथिंबीर घालणार आहोत आणि कढीपत्त्याची पाच सहा पानं घालणार आहोत. आता आपण हा मसाला मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये आपण हळद एक चमचा, साठवणीचा मसाला एक चमचा, छोटा चमचा आहे, गरम मसाला अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा आणि काश्मीरी चिली पावडर कलरसाठी एक चमचा. आता हे आपण काय करणार आहोत, सर्व एकत्र करणार आहोत आणि ह्यामध्ये दोडक्यामध्ये भरायचं. मीठ घालणार आहोत चवीनुसार. आता हे सर्व आपण एकत्र करूया आणि ह्या मसाल्या ह्याच्यामध्ये भरूया दोडक्यामध्ये. असं सर्व एकत्र करून हे असे आपण दोडके चिरलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला भरायचा आहे. असा असा भरून घेऊया आपण. आता आपण छान दोडक्याला असं मसाला सर्व भरून घेतलेला आहे. आता पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता तेल घालूया आपण, दोन चमचे तेल घालूया. तेल आपलं छान गरम होऊ द्यायचं. कढीपत्त्याची पानं घालूया. आता मोहरी घालूया अर्धा चमचा. छान मोहरी तडतडली, मस्त खमंग फोडणी. मोहरी तडतडली की छान आपली फोडणी खमंग होते. जिरं घालूया. त्यामध्ये हा उरलेला मसाला घालूया आपण. दोडक्यात आपण जो मसाला भरलेला आहे तो भरून एवढा उरलेला होता आपला. आता ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट पण घालूया. मी आलं लसूण नव्हतं माझ्याकडे, पेस्ट होती त्याच्यामुळं मी नव्हते घातलेलं वाटताना वाटणामध्ये.
चांगलं एकत्र करूया. ह्यातच टोमॅटोही घालूया, एक टोमॅटो. ह्यातच आपल्याला जे आपण भरून दोडके ठेवले होते ते छान करून घ्यायचे आहेत. आणि झाकण ठेवणारे आहे आपण लो टू मीडियम गॅस करून दोन मिनिटं असेच मसाले होऊन द्यायचे. आता बघू दोन मिनिटं झालेले आहे. छान मसाले आपले तेल सोडलेलं आहे मसाल्यांनी. चांगलं एकत्र करूया. बघू शकता तुम्ही. यातच आपल्याला गुळाचा खडाही घालायचा आहे छोटा, कारण दोडका कडवट असतो, त्याची चव बॅलन्स करण्यासाठी किंचित गुळाचा खडा घालायचा. अप्रतिम होते भाजी. आता आपण हे छान मसाले कोट करून घेतलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. सर्वप्रथम आपण जे मिक्सरचं भांडं धुवून घेतलं ते पाणी घालूया. अप्रतिम सुगंध अगदी सुटलेला आहे, बघू शकता तुम्ही भाजीला. तर ह्या मी गरम पाणी घालणार आहे दोडका शिजण्यासाठी.
अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे मी. आता ह्यामध्ये छान दोडका मी पंधरा मिनिटं शिजून घेणार आहे हाय फ्लेमवर. आणि आता झाकण लावूया आपण, पंधरा मिनिटं होऊ देऊया. आता आपण बघूया कशी झाली आपली भाजी, शिजला का दोडका. तुम्ही बघू शकता मस्त झालेले आहे, कलरही सुंदर आलेला आहे. दोडकाही आपला शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर घालूया भरपूर आणि सर्व करूया. आता गॅस बंद करूया. आता आपण आपली भाजी तयार. आज आपण अशा प्रकारे दोडक्याची मस्त चमचमीत अशी छान भरून भाजी करून दाखवलेली आहे. अगदी टेस्टी खमंग अशी मस्त, दोन चपाती खाणारा चार चपाती खाणार अशी दोडका असून लोक दोडक्याची भाजी खात नाही सहसा, पण अशा प्रकारे दोडका केला तर घरातले लहानापासून थोरांपर्यंत सर्वजण खाणार. तुम्ही सुद्धा करून बघा अशी भाजी. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा छान छान. Thank you.